ए बाबा, 10 रुपयाचा सुईदोरा दे.
मावशी थांबा जरा, नंतर देतो तुम्हाला. फोन आला, फोन घेतो मी. हा हा.
हॅलो अशोक. हा हा, अरे कसा आहेस तू?
अरे मी बरा आहे, तू कसा आहेस?
अरे मी ठीक आहे. कुठे आहेस तू आता?
अरे मग खरं म्हणजे मग तुझ्याच एरियात आलो आणि तुझ्या घरीच येणार होतो मी, पण तुम्ही सगळे गावी असता ना.
अरे नाही, मी गावावरून आता नुकतंच रिक्षातनं उतरलोय आणि आता घरी चाललोय. आता एक काम कर, तू घरी ये माझ्या.
पण आता नक्की कुठे आहेस ते मला सांग, मी येतो.
अरे आता मी तलावकडनंच जाणार आहे.
तलावाजवळ? अरे मी पण तलावाजवळच आहे. थांब तिथे जा, मी जरा ऑफिसच्या प्रिंट घेतो आणि तलावाजवळ आलो. तू तिथेच थांब, आलो मी.
बरं बरं, तुझी वाट मी तलावा शेजारी पाहतो, ये लवकर.
याने मला सुईदोरा विकताना बघितलं की काय?
काय माणूस आहे, खोटं बोलतोय आणि ते माझ्याशी. <laughs> चालायचं, ये.
अरे बापरे,
हा अशोक पण ना, अरे खोटं बोलायला पण काहीतरी प्रमाण असतं ना.
कुठे बसला हा नंदू? थांब कॉलच करून बघतो आता.
आता कोणाचा फोन आला? अरे अशोकचाच फोन.
हॅलो हॅलो नंदू, अरे कुठे आहेस? मी आलो यार, तू कुठे आहेस?
अरे हो, मी इथेच आहे तलावाच्या बाजूला. तू कुठे आहेस? अरे हे बघ, एक समोरच उभा आहे बघ, का बघ हात दिसला तुला?
हा दिसला दिसला.
हा हा हा, तिकडेच, बरोबर. ये ये ये.
ओके ओके ओके, आलो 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 आलो, एक मिनिट. हा का बोलतो नंदू यार, तुम्ही तर सगळे गावी गेला होतात ना, मग आज इकडे कसं काय?
अरे आपलं घर आहे ना इथे, त्यामुळे यावंच लागलं.
हां हां,
आणि त्याचा अग्रीमेंट पण संपत आलाय, म्हटलं त्या निमित्ताने आपल्याला घरी बघता येईल. अरे काय काय भाडोत्री ना घर एवढं घाण करतात ना की बस.
अच्छा, म्हणजे आज रात्रीच्याच गाडीने तू निघणार म्हण की?
हो ना. अरे गावी गुराढोर आहेत आणि उद्या भांगलायला माणसं येणार आहेत. शेतीचं काम एकदा चालू झालं ना की अजिबात इकडे तिकडे करता येत नाही, म्हणून घाई घाईत आलो. बरं तुझं कसं चाललंय?
अरे माझं अगदी मजेत चाललंय यार. अरे आताच काही दिवसापूर्वी मला ऑफिसमध्ये प्रमोशन मिळालं आणि त्यामुळे काय की आता कामाचा लोडही जास्त नाही आहे. शक्यतो माझी ड्युटी आता आउटडोअरलाच असते ना. हो बरं ते जाऊ दे. बरं एक काम कर नंदू, आपण असं करूया, आता तू आलाच आहे ना तर आपण घरी जाऊया माझ्या, तिथेच आराम करू आणि सकाळी उठून तसाच तू गावी जा. काय?
नाही रे नाही, अरे मी घाईत आहे. बघ आज तुझ्या घरी येणं शक्य होणार नाही.
नकोच येऊ. घरी काय तमाशा चाललाय तुला काय माहिती?
ए काय विचार करतोयस?
नाही नाही काही नाही. म्हणजे काय की पहिलं कसं माझ्याकडे काही नव्हतं, पण आता देवाच्या कृपेने सगळं काय आलेलं आहे. पण बघायला तू घरी येत नाही त्याला मी काय करणार?
अरे तू बोललास ते खूप झालं.
अरे इथे येऊन तू माझ्या घरी येत नाही मग आता तुला काय बोलणार यार?
म्हटलं ना येईन केव्हा तरी एकदा, पुन्हा कधीतरी येईन ना.
केव्हाच येऊ नको, फार भिकारपण आलं यार.
अरे काय विचार करतोय? अरे तू हल्ली जास्त विचार करतोय असं नाही वाटत ना?
नाही आपण कसला विचार नाही करत यार. आता मस्त पैकी जगायचं, अगदी मजेत जगायचं, नो टेन्शन.
अरे मघापासून पाहतोय. अरे असं तुला बोलायला शरम नाही का रे वाटत? अरे थोडी जनाची नाही तर मनाची लाज बाळग.
काय झालं?
काय झालं? अरे जे व्हायला नाही पाहिजे ना तेच झालंय.
अरे म्हणजे?
अरे एवढ्या कष्टाने तुझ्या आई बापाने तुला शिकून मोठं केलं आणि तुला काही कमी पडू दिलं नाही, तरी तू मुंबईला येऊन सुईदोरा विकतोय.
अरे यार पण माझं ऐकून तर घे.
अरे काय ऐकायचं आणि काय बोलायचं?
अरे पण माझं ऐकून तरी घे यार.
हे बघ एक शब्द बोलू नकोस, स्वतःच्या डोळ्याने मी सगळं पाहिलंय. आणि त्या सुईदोऱ्याच्या पैशाचं कायला तुम्हाला घरी बोलवतोय? अरे काय फायदा झाला रे तुला एवढं शिकून? अरे जर तुला हेच करायचं होतं ना तर आई बापाचा पैसा कशाला वाया घालवायचा? अरे राब राब राबून तुला घर घेऊन दिलं. अरे नुसती नोकरी करून सुद्धा तुला जगता येत नाही. अरे तुझ्या आई बापाला हे कळलं ना, अरे ते जीव देतील जीव.
अरे यार पण माझं प्लीज ऐकून तरी घे.
हे बघ आता काय ऐकायचं आणि काय बोलायचं. अरे इन मीन तुम्ही दोन माणसं, खर्च वाढवायला मूल बाळ सुद्धा नाहीये, तरी तुम्हाला व्यवस्थित जगता येत नाही. अरे तुझी बायको पण शिकलेली आहे ना?
हो ना.
अरे मग ती पण सुईदोरा विकते की काय?
तुझा काहीतरी गैरसमज होतोय. मी सुईदोरा विकत नव्हतो, मी सुईदोरा विकत घ्यायला गेलो होतो.
विकत घ्यायला गेला होता?
हो.
आण बरं तुझी बॅग आण. हा?
अरे कुठे शिकलास एवढं खोटं बोलायला? हा, एवढं खोटं, आणि ते माझ्या बरोबर. हे काय एवढे सुईदोरे लागतात घरी? एवढ्या लांब आलास सुईदोरा घ्यायला? खोटं बोलायला ना पण काही प्रमाण असतं. हा डबा पण दिसतोय, छान, चांगला जगताय ना, चांगलंच खात असतील. मसाला भात ऐकला होता रे, पण हळदीचा भात? अरे यात मसाला नाही, कढीपत्ता नाही, नुसतीच हळद.
जाऊ दे ना यार.
अरे ती पण ना आईनीच पाठवली असणार गावावरनं. अरे अरे हे सगळं ना आपल्या शेतात पिकतं. अरे किती वर्ष झाली मी गावी राहतोय, तुला तर माहितीच आहे. अरे एवढ्या कमी वर्षामध्ये मी 1.5 लाखाची बैलजोडी घेतली, ट्रॅक्टर घेतला, 4 व्हीलर पण घेतली, आणि शेतावरनं घरी जायला आणि पुन्हा शेतात जायला 2 व्हीलर पण घेतले. आता हा पैसा कशाचा, लबाडीचा का चोरीचा? अरे ह्या शेतात पिकवतो ना त्या घामाचा, त्या पिकाचा पैसा हा.
अरे तुला काय म्हणायचं, मुंबईचे माणसं काही घाम गाळतच नाहीत? ते काय कष्टच नाही करीत? म्हणजे त्यांच्या कष्टाला काही किंमतच नाही असं म्हणायचं की काय तुला?
अरे मी कुठे काय असं म्हणतोय? अरे ज्यांना गावच नाही ना ते बिचारे कुठे जातील? पण ज्यांना गाव आहे, गावाच्या ठिकाणी शेती आहे, अरे पण इथे मरत जगण्यापेक्षा गावात राहिलेलं काय वाईट? सुया वीक, पोत वीक हे असं करत, अरे पाण्या वाचून मरता येत आहे ना, त्यांना पाणी मिळू दे, अरे मोकळा श्वास त्यांना घेऊ दे, अरे तेही सुखी आणि आपणही सुखी.
ते ठीक आहे रे.
हे बघ, तुझ्याबरोबर असं फिरून फिरून बोलायला ना मला कंटाळा आलाय. अशी एक ठेवून द्यायची ना. अरे इथे मरत मरत जगण्यापेक्षा गावी जाऊन जेवढं जगायचं तेवढं जग ना. तुझ्या आई बापाला पण बरं वाटेल, त्यांना तुझ्या पैशाची गरज नाहीये रे, तुझ्या आधाराची गरज आहे. अरे फाटलेलं शिवायला तू दुसऱ्यांना सुईदोरा देतो, पण तुझ्या फाटलेल्या परिस्थितीला शिवायला तुला सुईदोरा कमी पडणार आहे. तुझं शेत मात्र तुला तुझ्या पायावर नक्की उभं करणार. अरे जेव्हा मी तुझ्या घरी जातो ना तेव्हा तुझ्या आई बापाला तू भेटल्यासारखं वाटतं, त्यांच्या डोळ्यात की नाही पाणी येतं. अरे ते मला आपली शेती करायला सांगत होते, पण तेव्हा ते मी करणार पण होतो. पण आता नाही करणार, आता त्या शेतात नेऊन तुला गाडणार. हे बघ, तू काही करून आज रातच्याला माझ्याबरोबर गावी निघायचं, ठरलं तर.
अरे प्लीज यार, प्लीज नंदू थांब ना यार, जरा थांब ना यार प्लीज. किती रागावशील माझ्यावर? अरे मला हौस आहे का मुंबईमध्ये सुईदोरा विकायची? मला नाही वाटत की गावी जावं, शेतीवाडी करावी, आईवडिलांना सांभाळावं, मला नाही वाटत. पण माझी बायको साथ नाही देत, त्याला मी काय करू? अरे नंदू यार, तिने माझं जगणं नामोहरण करून ठेवलंय.
म्हणजे?
म्हणजे काय? अरे ती म्हणते जर तुम्हाला गावीच जर राहायचं होतं तर गावच्याच मुलीशी लग्न करायचं होतं, माझ्याशी कशाला लग्न केलं? तुम्ही जर माझं ऐकलं नाही ना तर मी गळफास घेईन आणि फाशी जाईन.
हे वेडा बिडा झालास काय? असं कोणी सांगन जीव देत नसता? अरे तुला धमकी देते ती.
अरे धमकी नाही यार नंदू, तुला कसं सांगू? अरे तिच्या ज्या बहिणी आहेत ना, त्यांचे सगळे नवरे आहेत ना, ते जॉब करतायत आणि तिला वाटतं की मी जॉब करावं, कारण तिचे नातेवाईक गणगोत्र ते सगळे त्याला टोमणे मारतात. काय शेतकरी नवरा केला, काय भिकारी नवरा केला. पिझ्झा आणि बर्गर खाणाऱ्या माणसांना शेतकऱ्याचं महत्व कुठे कळणार? तेच महत्व माझ्या बायकोला सुद्धा कळत नाहीये. ती म्हणते मी किती तोंड देऊ याच्या टोमण्यांना, त्यापेक्षा तुम्ही जर माझं ऐकलं नाही तर मी सरळ गळफास घेईन आणि फाशी जाईन.
अरे एवढंच ना, हे बघ तू गावी गेलेलं बरं. आणि हे बघ तुला भेटण्यासाठी ना मी तुझ्या घरी गेलो होतो, तुझ्या बायकोलाही भेटलो, तिलाही शेतीचं महत्व काय असते ना ते पटवून सांगितलंय आणि तिलाही पटलंय, ती गावी यायला तयार आहे. तेव्हा तू गावी निघायचं.
काय म्हणतो नंदू, हे खरं आहे?
100% नक्की.
अरे असं जर झालं ना तर किती बरं होईल. मी गावी जाऊ शकतो, शेतीवाडी बघू शकतो, माझ्या आईवडिलांचा सांभाळ करू शकतो. खरंच नंदू, अरे तुझ्या रूपात आज स्वामीच भेटले मला बघ.
अरे मी देव वगैरे कोणी नाही, मी एक साधा सुधा माणूस आहे. आणि जे काही झालं असेल ना ती सगळी स्वामींची कृपा आहे. अशक्य ते शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.